ठिकाणी मला काय माहीत नव्हतं, पण जस्ट मी राजाराम प्रभूजींना विचारलो की बाबा आज काय आहे. त्यांनी एवढं म्हणजे फॉर्ममध्ये नटून नटून होते आणि त्यांनी चावी वगैरे शोधत होते. मी म्हटलं काय आहे, जस्ट त्यांनी काय म्हणले की बाबा आज गोविंद सर येणार आहेत आणि थोडंसं काहीतरी कार्यक्रम करायचा आहे, त्यांनी येणार आहे, त्याच्यासाठी थोडं आपलं जे हरिपाठ आहे, जर ह- सर आल्यानंतर हरिपाठ करा म्हणले तर हरिपाठ करायचं, त्यानंतर सो- सरांशी थोडंसं चर्चा करायची. हा विषय झाल्यानंतर मी म्हणलो अरे बाबा एवढं आता मंदिर सर येणार आहे म्हटल्यानंतर थोडंफार तरी उजेड पाहिजे. एकतर चावी काढायला लेट झाले ना, मी म्हणलो जा पहिला चावी काढ, सगळे लाईट वगैरे ऑन कर, त्यानंतर पूजा वगैरे मांड. त्यानंतर म्हणजे चालेल. त्याच्यानंतर काही एक अर्धा तासानं म्हणजे सर आले. त्यानंतर सरांनी आपलं काय असेल ते सगळं सांगितलं, तुम्हाला अं, कुठं काय मदत असेल काय असेल, टॅबलेट्स, नाश्त्याचं कसं सगळं आपल्या प- प्रथमतः जर तुम्ही वारकरी जाणार त्या वारकऱ्याचा रूट कसा होता की कालमणी टू हबनटी, हबनटी टू पुढं असं जायचं होतं. परंतु सरांच्या नियोजनामुळे त्या रूटमध्ये थोडंसं चेंजेस झालेलं आहे. प्रथमतः कुठं इथून स- भजन वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली तोराळीला, तोराळीला सरांच्या हस्ते तुमचं काय असेल ते पूजन, त्या मंदिरमध्ये विठ्ठल रखुमाई तोराईच्या मंदिरमध्ये थोडंसं भजन कीर्तन काय होऊन त्याच्यानंतर नाश्ता करून तिथून तुमचा रूट पुढं चालू होणार आहे. या सर्व गोष्टी सरांनी चर्चा केली आणि तुम्हाला जी काही आर्थिक मदत आहे ती सरांनी आपल्या जे सरांनी Jai Jawan Jai kisan हा जो ग्रुप आहे, ही जी संस्था आहे त्या याच्या माध्यमातून तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. तुम्हाला प्रथमतः थोड्या लोकांना म्हणजे आमच्या आजूबाजूच्या लोकांना काही स- त्यांचा परिचय नव्हता. जस्ट मॅडम काय म्हणल्या की सर तुम्ही कुठल्या गावचे, तुम्हाला आम्ही ओळखत नाही, कधी बघितलं नाही, पण आम्हाला माहित आहे सर आम्ही आमच्या प्रत्येक हाकेला येतात. सप्ताह असो, रामनवमी असो किंवा आम्ही टुर्नामेंट ठेवून दे, क्रिकेट ठेवू दे, प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी देणगी पण देतात. तसंच तुम्हाला वारकऱ्यांना सुद्धा त्यांनी आज काय केलेलं आहे की सहकार्य केलेलं आहे. असंच आम्हाला त्यांचं अं, पुढं पण सहकार्य लाभो अशी मी त्यांना विनंती करतो. आणि याच्यानंतर या ठिकाणी थोडंसं आम्ही श्रीफळ आणि शाल देऊन त्याचा मोठा का नाही परंतु छोटासा सत्कार केलेला आहे. आणि खरंच सर तुमचे खूप खूप आभार म्हणतो, धन्यवाद.
तुमचा सर, <laughs> कारण की एक श्री पांडुरंग देवांच्या मंदिरमध्ये मला एक श्रीफळ भेटले म्हणजे मला खूप हे आहे. याच्यापेक्षा माझी म्हणजे काही हे नाही, श्रीमंती नाही आहे. आणि हे पुण्य म्हणजे करोडो रुपये दिला तरी पण भेटत नाही. करोडो रुपये जरी देऊन बघितले त्यांना सुख नाही, पण हे जे दिला ना तुम्ही, हे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद म्हणून. कारण की ह्याच नारळवरती आजकाल प्रत्येक ठिकाणावरती पाणी चेक करायलेत.
बोरला पाणी चेक करायला, सगळं चेक करायला. या श्रीफळचं खूप प्रत्येक मंदिरला गेला तर हे श्रीफळच लागते. आणि तुम्ही मला हे श्रीफळ आज दिलाय आमटे गावामधून, खरोखर मला म्हणजे एक तुमच्याकडे सर्वांचा एक आशीर्वाद भेटल्यासारखं आहे. आणि आमच्या संघटनेला सुद्धा, कारण की आज जो सत्कार केला माझा नको आहे, पण माझ्या संघटनेचा केला असं समजतो मी. कारण की आमची Jai Jawan Jai kisan संघटना आहे ना, कधी पण मी मेसेज घातलो ना त्यांनी बघत राहतात की बाबा हा कुठं क्रिकेटला पैसे काय, क्रिकेटला मग कुणी नाही नको म्हणतात. पण अशा संस कुठं पण हे झालं ना, सर तुम्ही क्रिकेटला झालं तर मेसेज घालताय, पण असं आमचे वारकरी वगैरे जायला लागले तर तुम्ही काय घालत नाही म्हणून मला क्वेश्चन करतात आमची मुलं Jai Jawan Jai kisan संघटनेची. तुम्ही चांगल्या कामाला कधी पण आम्हाला कधी बोलत नाही काय नाही सर म्हणतात. मग त्यांनी म्हटले त्यांचाच निर्णय हा, मी घेतलेला नाही आहे निर्णय. त्यांनी स्वतः सांगितले की सर असं पायी चालत जाणाऱ्या आमच्या वारकरी मंडळीला आम्ही थोडासा मदत करूया. कारण की आता कीर्तन सांगणारा पण एक महाराज असला तरी पण तो आपला तीस तीस चाळीस हजार सहज उचलतोय, तो घेतोय, पण ते ज्ञान तरी देतोय ना आम्हाला. पण आमचे आता पायी चालत जाणारे आहेत त्यांना पण थोडं आम्ही हे करायला पाहिजे, सपोर्ट द्यायला पाहिजे. म्हणून मग आम्ही एक त्यामुळे आमच्या संघटनेने विचार केला सर. याच्यामध्ये काही धन्यवाद वगैरे मानू नका, तुमचाच धन्यवाद आहे. फक्त एक तुमचा आशीर्वाद म्हणून आमच्या संघटनेला आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. बाकी आमचं हे देणं घेणं असं काही तुम्ही विचार करू नका ह्याच्यामध्ये. Thank you.